नमस्कार मित्रांनो, आज सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस. मित्रांनो, आजपासून पुढील तीन ते चार दिवस राज्यामध्ये या ठिकाणी पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आज सतरा डिसेंबर आज दुपारनंतर राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला मित्रांनो एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करत नाही, व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी जसं की आपण बघू शकता, पश्चिम महाराष्ट्रामधील या ठिकाणी सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला या ठिकाणी हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील काही ठिकाणी तुरळक भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. या ठिकाणी वडूज या आपण बघू शकता मित्रांनो, दहिवडी, वडूज या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो लोणंद, फलटण, बारामती, इंदापूर, दौंड, सासवड, पुणे या भागामध्ये देखील आपल्याला या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी उर्वरित महाराष्ट्राचा जर विचार केला तर या ठिकाणी सतरा तारखेला आपल्याला तसेच तुळजापूर, बार्शी, सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो अहमदनगर, पैठण, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, जिंतूर, परभणी, माजलगाव या भागामध्ये देखील आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी विदर्भामध्ये मित्रांनो चंद्रपूर, नागपूर या ठिकाणी आपल्याला तुरळक अंशात हवामान हे ढगाळ पाहायला मिळतंय. तसेच उर्वरित विदर्भातील जिल्ह्यामध्ये मित्रांनो हवामान हे आपल्याला कोरडे पाहायला मिळत आहे. संपूर्ण जर राज्याचा विचार केला तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामधील सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, सोलापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने हवामान हे ढगाळ पाहायला मिळत आहे. तर सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळून तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल झाला तर आपण लगेच एक व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.